पत्रकार कैलास राजे कमलाकर घरत कुटुंबावर शोककळा. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, या उक्तीप्रमाणे आज आजी आम्हा सर्वांना पोरके करून देवाघरी निघून गेली. पेण तालुक्यातील जितेगाव हे पत्रकार कैलास घरत यांचे आजोळ. त्यांच्या आजीचे कैलासवासी गंभा गुलाब नारायण म्हात्रे यांचे बुधवार दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी त्यांची प्राणज्योत मालवली आहे आणि वयाच्या शहात्तराव्या वृद्धापकाळा सहा शहात्तराव्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांचे निधन झाले. त्यांच्या अंत्ययात्रेत जिते पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात शेवटचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते. दशक्रिया विधी शुक्रवार दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नाशिक येथे होणार असून तेरावे उत्तर कार्यविधी सोमवार दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजी जिते येथे राहत्या घरी होणार आहे. दररोज रात्री अध्याय वाचन होणार आहे. त्यांच्या मागे दोन मुलगे विजय नारायण म्हात्रे, नरेश भाई नारायण म्हात्रे तसेच तीन मुली कुसुम नभाकर डाऊर कळवे, शैला हिरामन पाटील तारा, मीना राजेंद्र पाटील पाटणेश्वर, नातू नाती, पणतू पणती असा मोठा परिवार आहे. त्या अत्यंत कष्टाळू आणि शांत, प्रेमळ, मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या. आजीने आयुष्यभर सत्कर्म केले, सर्वांना मदत केली. म्हणूनच मोक्षदा एकादशीच्या शुभ दिवशी मृत्यू येणे यासाठी पुण्याई लागते. खरंच विठुराया पांडुरंगा याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. खऱ्या अर्थाने आजीच्या जीवनाचे सार्थक झाले. Maharashtra news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.